नमस्कार मंडळी, तर ही असत लिंबा आणि सगळ्या लिंबांपैकी ह्या एक मोठा लिंबू असा. तर ह्या लिंबू तुमका दाखवते. ह्या बघा, ह्या लिंबाचं नाव तुमका काहीतरी वेगळा माहीत असला तर माका कमेंट करून सांगा. तर आम्ही हेका म्हणतो इडलिंबू. तर ह्या मोठ्यात मोठ्या जातीतला लिंबू असा. कागदी लिंबू असता, रेडे लिंबू असता, त्याच्यानंतर गळ लिंबू असता, त्याचपैकी हा एक प्रकार. तर त्याच्यातला ज्या लिंबू ह्या बघा, या खूप जून झालेला, साईज लहान असली ना तरी ता पिकला. तर कापताना तुमका दाखवते त्याच्यात कलर कसो हा. तर तर ह्या लिंबू ना जवळसून बघा, ह्या लिंबू कसा असता, ता लंब गोल असो आकार असता, त्याका फोडिये फोडिये इल्लेले असतं, खडबडीत खडबडीत असा असता. ह्या बघा, ह्या लिंबू ना औषधी गुणधर्मान भरलेला. तर तुमका ह्याच्याबद्दल जर काहीतरी माहिती असली ना तर तुम्ही जरूर माका सांगा. तर ही लिंबा मी ना काढून घेऊन इले, काढताना तुमका दाखवले झाड केदा असा ता. तर ह्या लिंबाचा ना लोणचा करतात, तर कोण आंबट करता, कोण गोड लिं गोड लोणचा करता. तर मी करतले ह्याचा तिखट मसालेदार लोणचा. तर ह्या लिंबू असताना आता मूतखड्यावर एक नंबर असता, ह्याची साल जाड असता. ह्याचो रस जर उपाशी पोटी सकाळी घेतलो, रस म्हणजे जास्त नाही एक चमचो रोज असो सकाळ संध्याकाळ उपाशी पोटी घेवचो लागता तो. ही लिंबा ना झाडावरसून काढली का स्वच्छ धुवची असतात, त्याच्यानंतर ती सुकत ठेवची असतात. सुकत म्हणजे कशी, त्याच्यावरचा जा पाणी असता, त्या लिंबू असता खडबडीत, त्याच्यात पाणी भरलेला असता धुताना, तर तशा वाळगा व्हाया म्हणजे त्याच्यातलो पाण्याचो अंश असताना तो पूर्णपणे कमी जावं. पाण्याचो अंश जर हेका लागलो तर लिंबाचा लोणचा खराब जाता लवकर, पाणी अजिबात लावता कामा नये. आणि त्याच्यानंतर कोरड्या फडक्यान ती स्वच्छ अशी पुसून घेऊ होई. आणि आता मी ना ह्या लिंबू कापतय, तर हे बघा असे दोन भाग केलंय. लिंबू आतमध्ये ना मोसंबी सारखी असा, तर ऑरेंज कलर नाही असा, संत्री असताना ता पिवळा असता आणि त्या रेडे लिंबू एक असता. मी आधी लोणचा केलंय गोडा लोणचा रेडे लिंबाचा, ता पिवळा असता. तर ह्या ना पांढरा असा आतमध्ये, त्याची साल जाड असा. तर ह्या मी आता कापतय आणि बारीक बारीक फोडी करून घेतय. तर फोडी करताना ना एकदम लहान लहान अशी फोडी करू गया आणि त्याच्यातला बीज हा ना ता सगळा काढून टाकू गया. बी जर त्याच्यात रावला ना तर लोणचा कडू होऊ शकता.
लोणचा ना कधी न कधी घरात करूचा, कारण बाहेरच्या दुकानचा जेव्हा लोणचा आम्ही हाडू हाडतो बघा, तर आपणाक एक तर माहीत नसतं त्याका मिठा तेला कसली वापरलेली असतात ती, आणि त्याच्यात इन्सेस वापरलेले असतात, म्हणजे ते टिकण्यासाठी कसली मिठा वापरलेली असतात. त्यापेक्षा ना लिंबा हाडून आपण जर घरगुती लोणचा केला व्यवस्थित तर ता टिकाऊ पण असता आणि आपल्या आरोग्याक पण बरा असता. लहान मुलांका जास्त लोणच्याचे प्रकार आवडतात, नाही तर हट्ट करतो, म्हणजे लोणचा वगैरे नाही दिला ना तर जेवणत नाही, तर असे काही प्रकार असतात. म्हणून ना घरात आपण बरा लोणचा करूचा. तर मी ना तुमका पावसाळ्यात आंब्याचा लोणचा करून दाखवलेलो. त्या लोणचा माझा आता संपत इला, पण अजून आता इतके महिने झाले तर जशाक तसा लोणचा असा. त्याचा कारण काय तर आपण काळजी घेतो आणि त्या लोणचा करतो. लोणचा करताना आधी स्वच्छता लागता, हात स्वच्छ धुवचे लागतो. जा आम्ही लोणचा करतो, ज्याचा लोणचा करतो, लिंबाचा म्हणा आंब्याचा म्हणा, तर ती वस्तू असताना म्हणजे आंबे फळा जी काय आपण करतो त्या गोष्टीचो ना काळजीपूर्वक लक्ष देऊन करूचा असता. हे का तर त्याका पाणी पाणी राहता कामा नये, पाणी लागला ना का लोणचा खराब जाता. नाही तर किती वर्ष आता लोणचा टिकता आपल्या घरात. तर ही लिंबा असत ना ती मी आता कापून घेते, कारण काळजीपूर्वक कापूची असते. त्याचे लहान तुकडे करते मी, जाड साल असा आणि त्याच्यातली बी जी असताना ती एक सुद्धा त्याच्यात बी राहता कामा नये. तर मी आता हे सगळे फोडी कापून घेतोय, बी बी काढतोय त्याच्यातले, कापून झाला काय मी त्याका काय लावतलंय तर तुमका दाखवतोय. तरी बघा ही लिंबा असत ना ती माका जितक्या लोणचा करूचा तितकी मी लिंबा कापून घेतलं. अगदी ह्या बघा पाणी पण असा, म्हणजे लिंबाचा जा फोडी करताना पाणी इला ना तर आपण तसाच ठेवू या लिंबाच्या फोडी. आणि बारीक लिंबाची फोड केलंय मी, कारण खाताना कसं असता माहिती आहे, सगळ्यांकाच आंबट जमना नाही, तर कोणाक जर लहान फोड होई झाली ना तर ती लहान फोड घेऊ शकता. तर अशाप्रमाणे मी हे फोडी केलंय. तर आता तुमका पुढचा मी काय करू काय तर दाखवतोय. तर लिंबू कापताना पहिली काळजी काय घेऊ होई म्हणजे त्या फळाक पाणी वगैरे लागता का नाही तर मी पहिल्यांदा सांगले. तर आता दुसरी काळजी कशी घेऊ होई तर आपण ज्यावेळी लिंबू किंवा आंबो कापताना ना एक काळजी घेऊची असता. ह्या भांडा जर आपण घेतलो म्हणजे त्याका मीठ लाव, त्या प्लॅस्टिकचा घेता कामा नये, कारण प्लॅस्टिकचा भांडा असता तर आपल्या शरीरासाठी वाईट असता, ह्या सगळ्यांका माहिती असा. त्याच्यात आम्ही ता लिंबू कापून त्याच्यात मीठ वगैरे जर घालतो तर रात्रभर परत मुरत राहता, म्हणजे ता एकदम वाईट असता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲल्युमिनियमचा भांडा असताना त्याका डाग पडतात, कारण मीठ मिठाचा पाणी असता तर शोषून घेतलं जाता. तर एका भांडा घेऊ काय कसला तर स्टीलचा, तर या बघा मी असा स्टीलचा भांडा घेतलाय, त्याच्यात फोडी कापलंय. तर या फोडीत ना मी आता हळद आणि मीठ घालतलंय. पहिले मी हळद घालतोय, कारण हे लहान चमचे असत, हे बघा आपण पहिला काहीतरी कापतो ना त्यावेळी पहिली हळद घालूची असता, त्याच्यानंतर नंतर मीठ. तर मी आता ह्याच्यात चार चमचे मीठ घालते, कारण हळद आणि मीठ या बरा लागा होया आणि मिठावरच लोणच्याचो सगळो खेळ असता. तर आपण ज्यावेळी घरगुती लोणचा घालतो ना आणि बरा मीठ असा या संदैव, जरी पांढरा मीठ दिसला ना तरी ह्या संदैव मीठ असा बऱ्या क्वालिटीचा. तर मी आता काय करतले माहिती आहे, ह्या फोडींका ह्या मीठ असा चमच्यान आता मी चोळून घेतोय आणि ह्याच्यावर बरा म्हणजे स्टीलचा असा झाकण किंवा फडको बांधून ठेवायचो, म्हणजे चोवीस तास ना ह्या फोडींका मीठ आणि हळद लागा होया असा ह्या मुरत ठेवाय. मग ह्याका ना सगळा पाणी सुटतला. ह्या आधी पाणी असाच लिंबाचा आणि त्याच्यात आता मिठाचा जास्त पाणी सुटतला. आणि बरा मीठ आणि हळद लागलो का मग मी तुमका दुसऱ्या दिवशी लोणचा करताना कसा करते, कशा पद्धतीने करते तर पूर्ण तुम्ही बघा, म्हणजे मी लोणचा कसा करते तर तुमका कळतला. तर आता ह्याका हळद आणि मीठ मी लावून घेतलं. तर ह्या मी आता झाकून असाच रात्रभर आणि करतलय ते तास मी म्हणजे किती तासात किती रात्र मी मुरवलंय ह्या तुमका करताना सांगते. चला तर मी आता ह्या झाकून ठेवते. लिंबाच्या फोडींका बरोबर चोवीस तास झाले. काल मी जितक्या टायमाक कापून मीठ लावून ठेवलेलं आहे तितकोच टाइम मी आता करूक घेतले, म्हणजे पूर्ण एक दिवस आणि चोवीस तास. तर तुमका आता दाखवतोय कसे झाले ते फोडी. तर हे बघा, काल कसो लिंबाचो कलर सालीचो हिरवोगार होतो आणि आता मीठ लागान ना मस्तपैकी मीठ मुरला आणि मिठाचा आणि हळदीचा ह्या पाणी सुटला आहे बघा. तर मी आता कशा पद्धतीत करतले लोणचा ना आता तुमका दाखवतोय. हे आता परत झाकून ठेवतोय आणि तेल तापत ठेवूया. तर साहित्य काय काय मी घेतलंय तर तुमका आधी पहिला दाखवतोय. तर पहिला आधी लोणचा करताना हात स्वच्छ करून एकदम कोरडे करून घेऊ. त्याप्रमाणे मी हात स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलंय आणि आता तुमका साहित्य सांगतोय. तर इडलिंबूच्या तिखट लोणच्यासाठी मी साहित्य दाखवतोय. या तेल घेतलोय, ह्या लोणच्याचो मसालो घेतलोय, ह्या लाल तिखट असा म्हणजे नुसती मिरची पावडर असा, ही असा मोहरीची डाळ ही बाजारात मिळता, त्याच्यानंतर हिंग असा, हळद असा आणि मीठ असा. तर इतक्या साहित्य असा. तर आता तेल गरम करण्यासाठी मी कढई ठेवतोय चुलीवर, कारण तेल असा ना ता कडकडीत तापव होया आणि ता बर्फासारख्या थंड होया तरच लोणचा आपला टिकताला. तर मी आता ना तेल ओतून घेतोय. मोठी एक वाटी म्हणजे अर्धा लिटरपेक्षा थोडासा कमी असा तेल घेतलोय, कारण आधी तेल ना मी असा किती लागतला ह्या असा ठरवून घेऊक नाही असे, तर लागला ना तर परत गरम करून थंड करून आपण घालू घेता.
तर तेल मी या कढईत तापत ठेवलंय ना, त्या बघा तेल कसा तापता आता. त्या बघा असा तेल कडकडीत असा तापलेला दिसा वया, त्याच्यानंतरच ता तेल खाली उतरून घेऊ गया. म्हणजे ह्या तेल आता बऱ्यापैकी तापला आणि ता मी आता खाली उतरून घेते. तर ही कढई ना मी आता खाली उतरून घेते. तर ह्या मी तेल ना आता कडकडीत चुलीवरचा खाली उतरलोय. तर आता कडकडीत तेल असा म्हणान म्हणजे लगेच ना ही मोहरीची डाळ किंवा हिंग असा काही ह्याच्यात टाकता कामा नये. ह्या थोडा ना अजून म्हणजे कडकडीत हा ना तर असा मध्यम जाऊ ह्या आणि त्याच्यानंतर ती मोहरीची डाळ हिंग असा टाकू होया, नाहीतर ता करपान काळा होताला. तर आता थोडं वेळ ना मी ह्याची वाट बघतोय. ह्याच्यात मी ना एक चमचो हिंग टाकून घेतलं, तितक्यातच कॅमेरो बंद झालो, त्यामुळे तुमका दिसला नाही. तर आता ना मी ह्याच्यात ही मोहरीची डाळ टाकतोय. अशी दोनच साहित्य मी ह्याच्यात टाकलेली आहे. ह्या कडकडीत तेलात जर टाकलात ना तर जळान जाताला. आता हिंग ह्याच्यासाठी टाकतो तर हिंग हिंगान लोणचा चविष्ट जाता आणि पोटासाठी ह्यो हिंग एकदम बरो असता. तर आणि मोहरीची डाळ टाकलाय त्यामुळे सुगंध बरो येता. तरी फोडणी दिलेली आहे ना ती आता पूर्ण थंड म्हणजे एकदम फ्रिजातून आपण काढतो बघा इतक्या थंड असता तसा ह्या थंड होऊया. त्याच्यानंतर ता तेल लोणच्यात ओतू काय. तर आता पुढचा जा काय असा ना आता आपण बघूया आणि ह्या मी थंड करूक ठेवतोय. तर ही फोड ना कितपत कडू लागता ती मुद्दाम मी बघतो, कारण ही फोड हा ना ती साल हा ना ती कडू लागता का म्हणे. तर मस्तपैकी मीठ याच्यात मुरला, हळद मीठ आणि साल जी आहे ना ती फुगान जाड झाली आहे मस्त. तर ह्या लिंबू असताना खायचाही लिंबू त्याची साल असताना ती खावची असता. काही जण काय करतो लिंबाचा लोणचा घेतो आणि त्या चोकून चोकून खातात आणि पूर्ण ती लिंब लोणच्यातली साल असताना ती फेकून देतात. तर फेकून न देता पूर्ण ह्या ही जी फोड आहे ना लिंबाची ती खावची असता. आणि लिंबात बरीचशी जीवनसत्व असतात आणि लिंबू ह्या पोटासाठी एकदम बरा असता. लिंबाच्या सालीन कोलेस्ट्रॉल कमी होता असा ह्या लिंबू असा. तर ह्या पूर्ण लिंबाची फोड मी खाते, माका बरी लागली. हे लिंबाचे फोडे असत त्याच्यात ना मी थोडीशी अजून हळद टाकते.
आणि मीठ टाकतोय. तर मिठामुळे लोणचा ह्या टिकता. काल मी मीठ हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर ह्या असा लाल तिखट. तर ती लोणच्याची चटणी जी असता म्हणजे लोणचा बघा आपण खातो तेव्हा चटणी असताना ती बना होई. तर ह्यो असा लोणच्याचो मसालो. मी आंब्याचा लोणचा केलेला आहे, त्यावेळी मी स्वतः मसालो तयार केलेला आहे. मी बाजारातून मसालो आणू नाही, तर तसोच ह्यो मसालो मी आता केलो. तुमका जर मसालो हयो असत ना म्हणजे बघूचो असत ना तर व्हिडिओ तुम्ही लोणच्याचो बघू शकतात मी कसो मसालो बनवलो तो. तर ह्यो मसालो असा तुम्ही ह्याच्यात घालून घेतय. आता चमच्यान सगळा मी ह्याका लावून घेतोय. ह्याका बाहेरचा पाणी अजिबात लावता कामा नये. या लिंबाचो जो रस असा ना तो गाळून टाकता कामा नये, कारण त्याका पाणी लागलेला नसता. तरच ह्याचा लिंब लोणचा असताना ता बरा जाता. तुम्ही जर ह्यो रस काढून गाळून टाकलात आणि नुसते फोडी घेतला तर त्या लोणच्याचो काही उपयोग नसता. चला तर तेल एकदम थंडगार झाला म्हणजे बर्फापेक्षा कमी, म्हणजे आपला जा पाणी असता भरलेला घरात तसा तेल हो गया. तर त्यासाठी आपण स्वच्छ हाताचा एक बोट घालून बघू गया तर आपणाक कळतला म्हणजे थंड झालेला तेल. गरम का घालू नये, तर गरम तेल घातला ना काय ता भसभसून येता, म्हणजे लोणच्याची फोड असता तिका बुरशी धरता, अशा प्रकारे ता खराब होता. म्हणून थंडगार तेल मी घालतोय. आणि आता ना तेलात मोहरी आणि हिंग घातलेलो आहे ना, तर ती खाली तळाक बसलेली. आता वरचा तेल हा ना तर मी आता काढून घेतोय. तर ह्या असा वरचा तेल हे आता इतक्या तेल ना मी काढून घेतलंय. तर ह्या मीठ मसालो सगळा लावलेला असा लोणच्याची फोडी. तर ह्या तेल असा ना ह्याच्यात मी हिंग आणि मोहरीची डाळ टाकलंय, तर मी आता ह्याच्यात ओतून घेतलंय. म्हणजे ही मोहरीची डाळ जी आहे ना ती लोणच्यात मिक्स जातली. आणि मसालो कसो तयार केलाय तो तुमका माहीतच असा, म्हणजे त्याची ग्रेव्ही तयार झाली. कारण आपण घरगुती बघा मसालो तयार करतो तेव्हा त्याची एक ग्रेव्ही जाता, आणि बाजारचो ज्यावेळी मसालो हाडतो ना तर जितक्याक तितक्याच घातलेला असता, त्यामुळे ती ग्रेव्ही होणार नाही. तर हे बघा ह्या तेल मी आता ओतून घेतलंय. तुम्ही म्हणताला लिंबाच्या पाण्यात तुम्ही म्हणजे कसा लोणचा केला, तर ह्यात लोणचा टिकला ना काय मी तुमका दाखवतोय. तर ह्या लोणच्याक काही होणार नाही, अशाच प्रकारे मी लोणचा करतोय. तर ह्या आता सगळा मिक्स करूया, म्हणजे तेल, मोहरीची डाळ, हिंग आणि आधी जे मी सगळं सामान घातलंय ता.
तरी आता ना बऱ्यापैकी मिक्स केलंय आणि बघा कसो कलर सुंदर असो इलो हा आणि ग्रेव्ही पण अशी सुंदर तयार झालेली असा. तर ही असा काचेची बरणी, काचेची बरणी आहे आणि वरसून प्लास्टिकचा झाकण आहे. आता ह्या बरणेक दुसरा कसला पत्र्याचा झाकण असला ना तर लोणच्याची जी मिठाची वापर असता ती तेका लागता आणि त्याच्यात फोडी फोडी येतात. त्याच्यापेक्षा प्लास्टिकचा झाकण थोडी बरणी म्हणजे अशी अर्धी ठेवू गई, कारण झाकणाक लागता कामा नये अशी, आणि ती बरणी भरू गई. तर मी आता काय करतो, ह्या लोणचा असा ना तर ह्या बरणीत भरून घेते. त्याच्या आधी मी ह्या बरणीची सांगते ही माहिती. तर ही बरणी ना स्वच्छ मी घासलंय पुसलंय आणि उन्हात कडकडीत उन्हात ती कोरडी करून घेतलंय. तर अशी बरणी ह्याच्यात आता मी ह्या लोणचा भरून घेते. तर ही लिंबाची फोड हा ना ती लोणचा जसा मुरतला तशी ती आपणच नरम होतली. जसा बाजारातला बघा आपण लोणचा हाडतो आणि लिंबाची फोड नरम जाता तशीच लिंबाची फोड नरम जातली. मी एकदा ह्या असा लोणचा केलेला आहे आणि बऱ्यापैकी त्या लोणचा टिकलेला. आणि खयच्याही लिंबाचा लोणचा करताना ना ह्याच पद्धतीत करूचा. आणि अजून जर तुमका मेथी मेथीचे दाणे मेथी पावडर जर घालूची असली तर तुम्ही घालूक शकतात. तर मी ह्याच्यात घालूक नाही, ह्या माका बाजार सारखे सेम असा लागा होया. आणि लसूण सुद्धा तुम्ही घालूक शकतात. तर ह्या लोणचा ना मी इतक्याच भरलं आणि आता वरसून तेल घालतोय. बघा ह्या तेल असा ना मी बाजूक काढलेला, तर आता मी ह्याच्यात तेल घालतोय. तर तेल घालताना कसा घालू गया हे बघा, थोडासा असा मधी मधी ना म्हणजे खालीपर्यंत त्या तेल पोचा होया, पूर्ण तेलात ही फोडी भिजा होई. म्हणजे फोडी ज्या असतात ना ते तेलाच्या वरती राहता कामा नये, तर ह्याच्या वरती तेल येऊया. तर ह्या बघा इतक्या मी बरणीत ह्या भरलोय. जास्त भरला ना तर वरच्या ह्या झाकण्याक लागतला, म्हणून मी अशा अशा पद्धतीत भरलोय. आणि ही लडबडलेली जी वरणी असताना ता पूर्ण एखाद्या कागदान टिश्यू पेपरांना पुसान घेऊया स्वच्छ हातात. आणि ह्या तेल असताना ता असा वरती तरंगा होया, म्हणजे त्या लोणच्याची फोड असताना ती कमी जाणार म्हणजे खराब होणार नाही. तर या बघा अशा प्रकारे मी ही बरणी भरलोय. आता लावतोय झाकणा.
आणि काय करू गया, आज मी भरलं दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसांनी चमचो घेऊ स्वच्छ आणि त्या थोडासा असा ना म्हणजे ढवळल्यागत करू गया, म्हणजे तेल जा असा ना ता सगळीकडे लागतला. आणि जर तेल कमी झाला, वर तेल जर दिसणार नाही तर थोडासा दुसऱ्या दिवशी परत तेल गरम करून थंड करून ओतू काय. अशा प्रकारे मी ह्या लिंबाचा लोणचा केलं आणि ह्या उरलेला असा ना तर दुसऱ्या भांड्यात मी भरून घेते. तर अशा प्रकारे केलं ह्या इडलिंबूचा चमचमीत मसालेदार असा लोणचा. तर तुमका खयच्याही प्रकारची जरी लिंबा गावली बाजारात किंवा तुमची लागलेली असली तरी ती काढा आणि अशा प्रकारे लोणचा करा मस्तपैकी तिखट. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.